मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या आपल्या व्हिडिओचा विषय हा भास्कर जाधवांविषयी आहे. आता Bhaskar Jadhav म्हटलं की Uddhav Thackeray यांच्या पक्षात जे एक 4-5 ओरिजिनल शिवसैनिक राहिलेत, ज्यांना आपण हाडाचा शिवसैनिक म्हणू शकतो, त्या 4-5 मंडळींपैकीच एक Bhaskar Jadhav आहे. आणि मग यांना सोडलं तर उद्धव ठाकरेंकडे आहेतच कोण, प्रियंका चतुर्वेदी आणि सुषमा अंधारेंसारखी लोक. त्यामुळे या लोकांचं किती महत्त्व आहे हे उद्धव ठाकरेंना चांगलंच माहिती आहे. आणि भास्कर जाधवांनी सुद्धा वेळोवेळी आपण किती एकनिष्ठ आहोत, म्हणजे एकनाथ शिंदेने जेव्हा शिवसेनेत बंड केलं आणि मग Eknath Shinde आणि त्यांच्यासोबत गेलेल्या आमदारांना गद्दार म्हणणं असो, खोके म्हणणं असो आणि काय काय उपाध्या त्यांनी दिल्या होत्या, त्या सगळ्याच एका आंदोलनात Bhaskar Jadhav सुद्धा अग्रस्थानी होते. आणि मातोश्रीवर आपलं किती वरचं स्थान आहे हे सुद्धा वेळोवेळी भास्कर जाधवांनी पटवून देण्यासाठी अथात परिश्रम केलेला आहे आणि काय काय बातम्या त्यांनी पेरलेल्या सुद्धा आहेत. त्यामुळं Shiv Sena आणि एक Bhaskar Jadhav यांचं नातं फार जुनं आहे. पण मित्रांनो, स्वतःला एकनिष्ठ म्हणवणाऱ्या भास्कर जाधवांनीच आता Uddhav Thackeray यांची चांगलीच कोंडी केलेली आहे आणि एक अडचणीत उद्धव ठाकरेंना अडकवलेलं आहे. कारण जे विरोधी नेतेपद Uddhav Thackeray मिळवण्यासाठी मागचे अनेक दिवस झाले अथात परिश्रम करत होते, म्हणजे ते कोणाकोणाला भेटले नाहीत हे विचारा. देवेंद्र फडणवीसांपासून विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकरांना सुद्धा ते भेटून आले आणि मग शरद पवारांशी बोलणं असोत किंवा काँग्रेसशी बोलणं असोत, काहीही करून त्या पदावर आपल्या मुलाला, सुपुत्राला म्हणजे आदित्य ठाकरे यांना विराजमान करायचंच आहे असं एक प्रकारचं निश्चय उद्धव ठाकरेंनी केलेलं होतं. कारण मित्रांनो, सगळ्यात जास्त गरज त्या पदाची आज आदित्य ठाकरेंना आहे. कारण दिशा सालियांचं केस कोर्टाने ऑलरेडी ऐकायला सुरुवात केलेली आहे, परवानगी दिलेली आहे आणि मग न्यायालयात जर असे पुरावे सादर करण्यात आले की आदित्य ठाकरेंना अटक करावीच लागेल, अरेस्ट वॉरंट निघालं, तर मग त्यांना वाचवण्यासाठी विरोधी नेते पदाचा वापर केला जाऊ शकतो आणि मग त्यांना या केसमधून बाहेर काढण्यासाठी सुद्धा या पदाचा कशा प्रकारे वापर करून आपण घेऊ शकतो हे चांगल्या प्रकारे उद्धव ठाकरेंना माहिती आहे. म्हणून ह्या पदावर काहीही करून आपली सगळी ताकद, सगळं बळ लावून आपल्या आदित्य ठाकरेंना, पुत्राला त्या पदावर बसवायचंच आहे असा एक निर्धार उद्धव ठाकरेंनी केलेला होता. पण मित्रांनो, या सगळ्याच नियोजनावर Bhaskar Jadhav यांनी पाणी ओतलेलं आहे. कारण महाविकास आघाडीद्वारे एक काल पत्र विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना देण्यात आलेलं आहे आणि त्या पत्रात स्पष्टपणे महाविकास आघाडीद्वारे नमूद करण्यात आलेलं आहे की महाविकास आघाडीचा विरोधी नेता जो असेल तो Bhaskar Jadhav असेल किंवा त्यांचं नाव त्यांनी पुढे केलेलं आहे. असं बघायला गेलं तर विरोधी नेतेपद घेण्यासाठी जेवढ्या आमदारांची गरज असते तेवढ्या महाविकास आघाडीतील 3 पक्षांपैकी एकाही पक्षाकडे नाही आहेत. त्यामुळे त्यांनी फक्त नाव पुढं केलं आहे, त्याला स्वीकारायचं किंवा नाही हा सगळा अंतिम निर्णय हा अध्यक्षांचा आहेच.
पण मित्रांनो, Bhaskar जाधवांनी आज हे आपल्याला शिकवलेलं आहे की संयम ठेवून आपला जुना बदला कसा पूर्ण करायचा. कारण हे एकनिष्ठ आणि जे काही ते मागचे एक 2.5-3 वर्ष झालं करत होते Bhaskar Jadhav, यात काहीही तथ्य नव्हतं. फार जुन्या 2004 पासून Uddhav Thackeray आणि Bhaskar Jadhav यांच्यात संघर्ष सुरू आहे. म्हणजे अनेक लोकांना माहिती असेल किंवा नाही, मला अंदाजा नाही आहे, पण 1995 आणि 1999 या दोन्ही विधानसभेच्या निवडणुकीत शिवसेनेकडून Bhaskar Jadhav हे चिपळूणमधून जिंकून आले होते. आणि 10 वर्ष आणि त्याच्या अगोदरसुद्धा कोकणामध्ये एक प्रकारे Bhaskar Jadhav यांचं एक वोटर बेस होतं, त्यांचं एक नाव होतं. पण 2004मध्ये आणि त्याच्या 1-2 वर्षापूर्वी जेव्हा उद्धव ठाकरेंनी पूर्ण शिवसेनेचा एक कारभार सांभाळायला सुरुवात केली आणि मग हळूहळू बाळासाहेब ठाकरे पूर्ण प्रक्रियेतून बाजूला व्हायला लागले आणि पूर्ण सिस्टम एक उद्धव ठाकरेंनी आपल्या ताब्यात घेतली, त्या 2004च्या निवडणुकीत Bhaskar जाधवांची जी उमेदवारी आहे ती उद्धव ठाकरेंनी रद्द केलेली होती, त्यांना उमेदवारीच दिलेली नव्हती. आणि मग Bhaskar Jadhav यांनी मातोश्रीच्या बाहेर येऊन नाटकसुद्धा केलेलं होतं. त्यांनी तर एक प्रकारे अशी ललकार दिलेली होती की मला बाळासाहेब ठाकरेंशी एकदा भेटायचं आहे, त्यांनी मला स्वतः सांगावं की तुझी उमेदवारी मीच रद्द केलेली आहे आणि तुला उमेदवारी या निवडणुकीत मिळणार नाही आहे. आणि जर बाळासाहेबांनी मला स्वतः असं सांगितलं तर त्यांनी कोणताही उमेदवार जर चिपळूणमध्ये दिला तर त्या उमेदवाराचं मी काम करेन. पण मित्रांनो, उद्धव ठाकरेंच्या माणसांनी त्यांना गेटच्या आतमध्ये येणं सोडा, त्यांना बाळासाहेबांना बघूसुद्धा दिलेलं नाही आहे. आणि मग Bhaskar Jadhav यांनी नाराज होऊन राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे शरद पवारांच्या पक्षामध्ये प्रवेश केलेला होता आणि शरद पवारांनी त्यांना विधान परिषदेची तिकीटसुद्धा दिलेली होती. आणि मग त्यानंतर त्यांनी 2008च्या निवडणुकीत गुहागर मतदारसंघातून निवडणूक लढवली, जिंकले, मग राज्यमंत्री झाले आणि मग 2014ला सुद्धा मतदारसंघात त्यांनी पुन्हा एकदा तो जिंकलाच. पण राज्यात आणि केंद्रात जी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसची जी आघाडीची सरकार होती ती सरकार गेली. मग त्यानंतर पुन्हा सत्ता मिळवायची आहे तर 2019च्या निवडणुकीत त्यांनी पुन्हा एकदा Uddhav Thackeray म्हणजे आपल्या ओरिजिनल शिवसेनेमध्ये प्रवेश केला. पण त्यांना अंदाजा नव्हता की आपण ज्या पक्षात प्रवेश करतोय तो पक्ष BJP सोबत जाणारच नाही आहे. कारण भास्कर जाधवांना काय वाटलं असेल की Uddhav Thackeray जे आहे ते BJP सोबत युती करीत, आणि युती होतीच ना ऑलरेडी, त्याच्यामुळे सरकार यांचीच येईल आणि सरकार आल्यावर आपल्याला मंत्रिपदसुद्धा मिळेल, कारण आपण ऑलरेडी राज्यमंत्री राहिलेलो आहे. पण एंड टाईमला त्यांना जे सरप्राईज भेटलं ते त्यांच्यासाठी सुद्धा आश्चर्यचकित करणारं होतं. कारण उद्धव ठाकरेंनी BJP सोबत युती तोडली आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस अशा आपल्या विरुद्ध विचारधारा असलेल्या पक्षांसोबत आघाडी केली आणि मग आपल्या पक्षातील आमदारांना कमी मंत्रिपद घेण्या इतकं एक निर्णयसुद्धा उद्धव ठाकरेंनी आघाडीच्या सरकारमध्ये घेतलेलं होतं. आणि मग ऑलरेडी कमी मंत्री असलेल्या एक सरकारमध्ये भास्कर जाधवांना मंत्रिपद दिलेलं नव्हतं.
त्यामुळं एक अपमान झाल्यासारखं सुद्धा Bhaskar Jadhav यांना वाटत असेल आणि त्यामुळं नुकतंच त्यांनी एक इंटरव्ह्यूमध्ये बोलताना म्हटलं की जेवढी क्षमता माझी होती किंवा जेवढी माझी ताकद आहे, जेवढं मी काम करू शकलो असतो, तसं कोणतंही पद मला पक्षात किंवा सरकारमध्ये दिलं गेलं नाही. आणि एक प्रकारे त्यांनी सरळ सरळ उद्धव ठाकरेंना इशारा देऊन टाकला की राजन साळवी जसे त्यांचा गट सोडून गेले, एकनाथ शिंदेच्या पक्षात त्यांनी प्रवेश केला आहे, तसाच कोकणामधला एकमेव नेता जो उद्धव ठाकरेंकडे उरला आहे Bhaskar Jadhav नावाचा, तो सुद्धा तुम्हाला सोडून जाऊ शकतो. आणि म्हणजे तुम्हाला जर तुमच्या पक्षात मला ठेवायचं असेल तर विरोधी नेता पद मला तुम्हाला द्यावंच लागेल, असं एक प्रकारे त्यांनी एक धमकीच दिल्यासारखं इंटरव्ह्यूमध्ये वक्तव्य केलेलं होतं. आणि त्यामुळे उद्धव ठाकरेंसाठी एक बाजूला आड आणि दुसऱ्या बाजूला विहीर अशी परिस्थिती निर्माण झाली होती. कारण एकतर आपल्या मुलाला वाचवायचं आहे आणि त्याला वाचवण्यासाठी विरोधी नेतेपदाची गरज आहे, आणि जर मग त्याला त्या पदावर बसवलं मग Bhaskar Jadhav सोडून जातील आणि कोकणात जो एकमेव नेता आपल्या पक्षात उरला आहे तो सुद्धा आपला पक्ष सोडून गेला तर कोकणातून आपल्या पक्षाचा पूर्णतः सुपडा साफ होईल. कारण आज जर बघितलं तर उद्धव ठाकरेंच्या पक्षात केवळ एकच आमदार कोकणातून निवडून आलेला आहे आणि ते स्वतः Bhaskar Jadhav आहे. आणि जर तेही पक्ष सोडून गेले तर मग येत्या काळात जी काही मुंबईत थोडीफार जागा उद्धव ठाकरेंची उरली आहे आणि जी म्हणण्यासारखी कोकणात उरली आहे ती सुद्धा राहणार नाही. म्हणजे एका बाजूला पक्षाचं भविष्य आणि दुसऱ्या बाजूला मुलाचं भविष्य, दोघांपैकी निवडायचं काय? आणि अशी अडचणीची परिस्थिती निर्माण केली आहे ती भास्कर जाधवांनी. कारण जर खरंच Bhaskar Jadhav एकनिष्ठ असते किंवा त्यांना ठाकरे परिवाराविषयी निष्ठा असती तर त्यांनी समोरून म्हटलं असतं की मला काही पद वगैरे नको, तुम्ही आदित्य ठाकरेंना बसवा वाटलं तर. त्यांना म्हणजे त्यांनी राजकारणात राहणं गरजेचं आहे, कारण पक्ष हा ठाकरे परिवारामुळे चालतोय, म्हणजे त्यांच्या पक्षातील नेत्यांचं जर मत घ्यायचं तर. त्यामुळं ठाकरे परिवाराचा वंशज जर जेलमधून जाण्यापासून त्याला वाचवायचं असेल तर मग त्याला त्या पदावर म्हणजे विरोधी नेता पद जे की मंत्रिपदाच्या दर्जाचा पद आहे आणि त्या पदावर जर आदित्य ठाकरे एकदा विराजमान झाले तर त्यांना किंचित का होईना त्या पदाची मदत मिळू शकते आणि त्यांना सहजा अटक करणं सरकारसाठी शक्य होणार नाही. पण मित्रांनो, ते म्हणतात ना की जेव्हा जोपर्यंत आपली गरज असते ना तेव्हाच एखादा मनुष्य जो आहे तो दुसऱ्या व्यक्तीशी इमानदार असतो. आपली गरज संपली तर त्या व्यक्तीशी नातंसुद्धा संपतं. आणि असंच काहीसं एक संदेश भास्कर जाधवांनी सुद्धा उद्धव ठाकरेंना दिलेला आहे. त्यामुळं मन नसताना सुद्धा महाविकास आघाडीद्वारे म्हणजे शिवसेनेतर्फे एकंदरीत Bhaskar Jadhav हेच विरोधी नेतेपदावर विराजमान होतील किंवा त्यांना त्यांच्याच नावाची शिफारस एक अध्यक्षांकडे केलेली गेलेली आहे.
पण Uddhav Thackeray जर समजा की अध्यक्षांनी ही जी त्यांनी मागणी केलेली आहे ती मान्य केली आणि Bhaskar Jadhav यांना विरोधी नेतेपदावर बसवलं तर Uddhav Thackeray हे खुश होणार नाही आहेत, ते उलट नाराज होतील. कारण जर अध्यक्ष पद देणारच होते तर त्यावर आपल्या मुलाला बसवता आलं असतं. ही अपेक्षा कुठे ना कुठे एक उद्धव ठाकरेंच्या मनात वेळोवेळी एक राहणार आहे आणि त्यामुळं Bhaskar Jadhav किती काळ त्या पक्षात टिकून राहतील यावर सुद्धा मोठ्या प्रमाणात शंका आहे. कारण अध्यक्षांनी जर ही मागणी रद्द केली आणि म्हटलं की कुठल्याही प्रकारचं विरोधी नेता पद वगैरे तुम्हाला भेटणार नाही, तर मग येत्या 4 वर्षा किंवा पुढच्या विधानसभा लोकसभेची निवडणूक येईपर्यंत त्या मध्यंतरी कोणतीही निवडणूक होणार नाही आहे आणि नाही Uddhav Thackeray कोणत्याही प्रकारचं पद Bhaskar Jadhav किंवा इतर कोणत्याही नेत्याला देऊ शकतात. त्यामुळे जर आपलं भविष्य बनवायचं आहे तर Eknath Shinde यांच्या पक्षात जावं लागेल आणि Bhaskar Jadhav यांचा इतिहास पाहता त्यांना कोणत्याही प्रकारची अडचण होणार नाही आहे Eknath Shinde यांच्या पक्षात जाण्यासाठी. त्यामुळे आपण असं म्हणू शकतो की येणाऱ्या थोड्याच काळामध्ये Bhaskar Jadhav सुद्धा तुम्हाला Uddhav Thackeray यांची साथ सोडून जाताना दिसून येतील, येऊ शकतात. अजून मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं मला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.